ऊस तोडणी मशीनचा तोडणी दर 50% वाढवून देणे, बँकेचे हप्ते आहेत त्या परिस्थितीत 3 वर्ष मुदतवाढ मिळावी आणि पाचट कपात 1.5% असावी, यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्या पूर्ण करण्यासाठी सोमवारपासून शिवाजीनगर येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर सकाळी 11 वाजल्यापासून ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले. ही मागणी पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील 1300 मशीन मालक आपल्या मशीन घेऊन साखर संकुल व मुंबई येथे मंत्रालयाला घेरावा देण्याचा इशाराही त्यांनी दिला. दरवाढ आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची या घोषणांनी संपूर्ण साखर संकुल दणदणून सोडणारे महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचे आज शेकडो सदस्य ठिय्या आंदोलनात बसले होते. या आंदोलनापूर्वी गेल्या बुधवारी साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आले होते. मार्च महिन्यामध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही तर 10 एप्रिलपासून साखर संकुलला घेरावा देण्यात येईल. एवढे करूनही मागणी पूर्ण झाली नाही तर संपूर्ण राज्यातील मशीन मालक आपल्या मशीन घेऊन मुंबई येथे मंत्रालयाला घेरण्याचा इशारा दिला आहे. असे झाल्यास सर्व गोष्टीसाठी शासन जबाबदार राहील. आंदोलनात महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेचे सचिव अमोलराजे वसंतराव जाधव यांच्यासहित आंदोलनात संजय साळुंके, सागर पाटील, गणेश यादव, जगन्नाथ सपकाळ, अभय कोल्हे व धनंजय काळे, जयदीप पाटील, तुषार पवार सहित राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील मशीन मालक सहभागी झाले होते.
प्रलंबित अनुदान मिळालंच पाहिजे. प्रलंबित अनुदान मिळालंच पाहिजे. दरवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पाचट कपात झाली, रद्द झालीच पाहिजे. कपात रद्द झालीच पाहिजे. दरवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. दरवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
मी अमोलराजा वसंत जाधव, सातारा, सचिव, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटना. आज आम्ही साखर संकुल येथे आजचा आमचा दुसरा दिवस आहे. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये एक नंबरला आम्ही मागणी घेतलेली की दरवाढ. आज आम्हाला खर्च येतोय प्रति टन 460 रुपये आणि कारखानदार आम्हाला देत आहेत दर किती, तर 450 ते 500 रुपये. काही कारखान्यांनी, महाराष्ट्र राज्यातल्या दोन कारखान्यांनी फक्त 575 रुपये तोडणी दर दिला. आज जर दोन कारखाने, एक सहकारी कारखाना, एक खाजगी कारखाना आहे, आज दोन कारखान्यांना जर 575 रुपये दर देणं परवडतंय, बाकीच्या चोरांना का परवडत नाहीये? दुसरा मुद्दा होता आमचा की आमच्या बँकांचे हप्ते. आज आमचं महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राचं 2 वर्षाची दुष्काळी परिस्थितीमुळं मशीन मालकांची हायेस्ट तोडणी झाली किती, तर कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 7000. 7000 टनाला मला सांगा 40 रुपये प्रति टनानं पैसे किती शिल्लक राहिले, तर 2,80,000 रुपये. आणि हप्ता भरायचे मला 24 लाखाचा. हा हप्ता भरायचा कुठून?
जर दरवाढ नाही झाली तर बँकांचे हप्ते जाणार नाहीयेत. शासनानं दरवाढ करून देऊन बँकांचे हप्ते आम्हाला किमान 3 वर्ष मुदत वाढवून द्यावी. तिसरा मुद्दा फार कळीचा मुद्दा आहे हा की कारखानदार, आज शासनानं GR काढलेला होता की तुम्ही फक्त 4.5% पाचट कपात करा आणि ती शेतकऱ्याकडून करा. ह्या चोरांनी काय केलं, 4.5% शेतकऱ्याचे, 4.5% ऊसतोडणी मशीन मालकाचे आणि 4.5% वाहतूकदाराचे, असे 13.5% पाचट कपात केली. 9% डिरेक्टली ह्या लोकांनी चोरी केली. निक्षून सांगतोय की ह्या चोरांनी चोरी केली 9%. आज एक एक कारखाना रोजची कॅपॅसिटी जर समजा 10,000 टनाचा कारखाना आहे तर तुम्हीच कॅल्क्युलेशन करा, 9% तो कारखाना चोरतोय किती. चौथी मागणी होती प्रलंबित अनुदान. 2018 पासून ते 2023 पर्यंतच्या लोकांना शासनानं स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी भुईंजमध्ये स्टेजवर सांगितलं की शेतकऱ्यांच्या मुलांनी व्यवसाय करावा, तुम्ही हार्वेस्टर घ्या, मी तुम्हाला 35 लाख रुपये अनुदान देतो. पूर्वी 2011 ते 2017 25 लाख रुपये अनुदान होतं. 10 लाख रुपये वाढवून मिळतंय म्हणून शेतकऱ्यांची पोरं फसली आणि 35 लाख रुपये अनुदान मिळणार, आपण यातनं निसटू म्हणून सगळ्यांनी मशीन घेतल्या. 900 मशीन मालक देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका शब्दावर अडकले. 900 मशीन मालकांना यांनी अनुदानच नाही दिलं. एक अधिवेशन चालू आहे पण आम्हाला या शासनाकडून भीक नकोय, आम्ही पैसे मागतच नाही शासनाला. आमच्या कष्टाचा योग्य मोबदला द्या, आमच्या जमिनी वाचवा. आज जर शासनाने दरवाढ नाही दिली तर आमच्या जमिनी विकल्या जातील, बँकांना गहाण आहेत जमिनी, आमच्या जमिनी घरदारं राहणार नाही ती. आणि आतापर्यंत मी हे तिसरं आंदोलन आहे, ही आंदोलनं आमची फार प्रोफेशनली झाली. आम्ही असं कोण नाहीये की कोण इथं गुंड पार्श्वभूमीचा आहे किंवा कोण कुठल्या वेगळ्या राजकीय पार्श्वभूमीचा आहे, सगळे सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातले. पण आमची जर उग्रता शासनाला बघायचीच असेल, आमचा अंत झालाय, मरता क्या नाही करता. आता जर आम्हाला मरायचंच आहे तर आम्ही 10 एप्रिल पासून शासनाला दाखवतो. 1300 मशीन मालक आहेत, 1300 मशीन आणि 2600 इनफिल्डर घेऊन आम्ही पुण्यात येतोय. साखर संघाला घेराव एक दिवस घालून मुंबईला जाणारे, मंत्रालयाला घेराव घालणारे. या प्रक्रियेमध्ये जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्वी शासन जबाबदार असणार आहे.